ओम नमः शिवायच्या गजरात माहूर नगरी दुमदुमली. देवतांचे माहेरघर अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र माहूरगड भक्तिमय वातावरणात माहूर शहरात नेहमीच पाहायला मिळत असते. शनिवारी महाशिवरात्रीनिमित्त माहूर शहरामध्ये अनेक महादेवाच्या मंदिरांमध्ये गर्दी पाहायला मिळत होती. महाशिवरात्रीनिमित्त श्री काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये विधिवत पूजा अर्चा व मंत्रोपचाराच्या गजरामध्ये महाआरती करण्यात आली. महाशिवरात्री उत्सवादरम्यान येथे भजन, कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन शहरातील भाविक भक्तांच्या सहकार्यातून सेवाभावनेने करण्यात येते. तसेच शहरातील काशी विश्वेश्वर सांबदेव मंदिर, श्री देवदेवेश्वरी परिसरातील श्री खोलेश्वर महादेव मंदिर, भगवान दत्तात्रयाच्या पादुका असलेली कैलास टेकडी, जमदग्नी ऋषी खोरी या प्रसिद्ध मंदिरामध्ये महाशिवरात्री उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या काळात श्री क्षेत्र माहूर या देवभूमीत सर्वत्र अतिशय भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. शिवभक्तांनी भाविकांसाठी प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडी, फळासह चहा वाटप करण्यात आला होता. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.